खंडनाळ येथील अद्विक कोळी यांच्या घशातून काजळी डबी काढण्यात डॉक्टर दयानंद वाघोली ठरले देवदूत. जत तालुका खंडनाळ येथील अद्विक लोकेश कोळी, वयवर्ष 10 महिने, या बाळाने दिनांक 11 रोजी सकाळी 10 वाजता घरामध्ये खेळत असताना काजळी डबी अचानक तोंडात गिळाल्यामुळे श्वास घेणे अवघड झाले होते. डॉक्टर दयानंद वाघोली संख यांच्यामुळे जीवदान मिळाले. अधिक माहिती अशी की, पूर्व भागातील खंडनाळ येथील आद्विक लोकेश कोळी, वयवर्ष 10 महिने असलेला बाळ याला आई सोनाली लोकेश कोळी यांनी सकाळी आंघोळी घालून पावडर, सुनो, काजळी लावताना अचानक काजळी प्लॅस्टिक डबी गिळाल्यामुळे ही घटना सकाळी 10 वाजता घडली. बाळाच्या वडिलांनी घरात डबी काढण्याचा प्रयत्न केला, परंतु न निघाल्यामुळे खंडनाळमधील अद्विक कोळीचे वडील लोकेश कोळी यांनी दुचाकीवरून संख येथील मातोश्री हॉस्पिटलमधील डॉक्टर दयानंद वाघोली यांच्याकडे दाखवण्यात आले. यावेळी डॉक्टर दयानंद वाघोली यांनी अथक प्रयत्न करून बाळाच्या घशात अडकलेले काजळी डबी बाहेर काढल्यामुळे अद्विक कोळी याला श्वास घेता आले. सध्या बाळ सुखरूप आहे. डॉक्टर दयानंद वाघोली म्हणाले की, त्यांच्या 20 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये प्रथमच पेशंट आढळून आले आणि बाळाच्या घशातून काजळी डबी काढून श्वास मोकळे केलो. सर्व पालकांनी आपल्या मुलाकडे लक्ष द्यावे, खेळताना कोणतीही वस्तू गिळू नये याची काळजी घ्यावे, असे डॉक्टरांनी आवाहनही केले. यावेळी अद्विक कोळी यांचे वडील लोकेश कोळी व बाळाची आजी डॉक्टर दयानंद वाघोली यांचे आभार मानले.
मी डॉक्टर दयानंद वाघोली, संख येथे प्रॅक्टिस करतो आहे. खंडनाळ येथील अद्विक लोकेश कोळी, वय 10 महिने आहे. ते लहान मूल आहे आणि आई त्याची अंघोळ घालून त्याला पावडर, स्नो वगैरे लावत असताना ते अचानकपणे काळजाचे डबा हातात घेतलेले होते आणि हे काळजाचे डबा ते बाळाने अचानकपणे गिळले. ते आईला पण कळालं नाही की बाबा, मग ते श्वास कट होऊन ते त्रास करून घ्यायला लागल्यावर ते आईला कळाले. मग त्यांचे वडील जवळ होते, त्यांनी आले. मग काय तर तोंडात घावले म्हणून त्यांनी हात घालून ते काढण्याचे प्रयत्न भरपूर केले, पण ते काय निघाले नव्हते. आणि हे असं झाकण असलेलं वेगळं होतं आणि हे झाकण निघालं होतं. मग ते दोन्ही श्वासकोशामध्ये अडकले होते. मग ते मुलालाही खूप त्रास होत होता. मग त्यांनी अचानकपणे मग ते लवकर तिथनं गाडीवर घेऊन आले. मग आल्या आल्या बघितल्यानंतर पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत असं दिसत होतं. आणखीन बाळाला श्वास घ्यायचे पण खूप अडचण होते. मग आपण लगेच त्याला टेबलवरती घेऊन त्याची पाठीमागची साईडला वगैरे घासून आणि घशात वगैरे हे करून मग आतमध्ये आपल्याला हे काळजाचे डबा दिसले. मग आपण खाली उलटं करून काहीतरी करून तसे त्या बाळाचे घसातील जे काही काळजाचे डबे होते ते काढले. काढल्यानंतर बाळाने डोळे उघडले आणि श्वास व्यवस्थितपणे घेऊन रडू लागले. त्याचे आता आतमध्ये रक्त वगैरे साठलेले होते भरपूर, तेही बाहेर आलेले आहे. आता बाळ आहे व्यवस्थित आणि हे काळजाचे डबे त्या बाळाच्या घशातून व्यवस्थितपणे निघालेले आहे आणि सुव्यवस्थितपणे आता आहे. त्याची तब्येत चांगली आहे.
ನಮ್ಮ ಮಗ ರೀ ಅದ್ವಿಕ್. ಅದು ಕಾಡಿಗೆ ಹಾಕೋತ್ನ್ಯಾಗ ಕಾಡಿಗೆ ಬೂಸ್ ಬಾಯ ಕೈಯಾಗ ಹಿಡಿದು ಬಾಯ ಹಾಕ್ಯಂಡ್ರಿ, ಅದು ಗಂಟ್ಲಾಗ ಸಿಕ್ಕಿತ್ರಿ. ಅದು ಹೊಂಟಲಾಗಿದ್ರಿ, ಉಸುಲು ಕಟ್ಟಾಗ್ಲತ್ತಿತ್ತು ರೀ. ನಾವು ಡಾಕ್ಟರ್ ಸಾಹೇಬ್ರ ಕಡೆ ಬಂದೀವಿ ರೀ.
ಈಗ ಹೊಂಟೈತೇನ್ರಿ ಅದು?
ಈಗ ಹೊಂಟೈತ್ರಿ.
ಈಗ ಹೊಂಟೈತೆ. ಏನಾಗಿದೆ ಹುಡುಗ? ಏನಿಲ್ಲ.
ಈಗ ಏನಿಲ್ಲ ರೀ.
ಏನಾಗೈತೆ ರೀ?
ಬೂಚ ನುಂಗಿದ್ರಿ ಅವ. ಬೂಚ ನುಂಗಿದ. ಅದು ಲಗೇಜಿ ಅವು ಏನು ಮಾಡಿದ್ರು, ಹೊರಗೆ ತೊಗೊಂಡು ಬಂದ್ರು ಬೂಚ ನುಂಗ್ಯಾನ ಅಂತೇಳಿ. ಬೂಚ ನುಂಗ್ಯಾನ ಅಟ್ರೊಳಗೆ ಅವ್ರ ಅಪ್ಪ ತೆಗಿಲಾಕತ್ತ ತೆಗಿಲಾತ್ತಾನ. ಅದು ಬಟ್ಟಿಗೆ ಹತ್ತಿದ ಕರೆ ಹೊಂಟ್ಲಿಲ್ಲ. ಹೊಂಟ್ಲಿಲ್ಲ ಆಗಾನ ಡಾಕ್ಟರ್ಗಳ ಕಡೆ ತೊಗೊಂಡು ನಡಿ ಅಂದ್ನಿ. ನಡಿ ಅನ್ನೋದು ಅಷ್ಟು ಗಾಡಿ ಸಿಗೋತಾಗಿದ್ದು, ಓಡ್ಯಾಡ ಗಾಡಿ ತೊಗೊಂಡ ಡಾಕ್ಟರ್ಗಳ ಕಡೆ ಬಂದ್ರು.
ಚಾವಿ.
ಹೇಳ್ರಿ.
ಡಾಕ್ಟರ್ಗಳು ತೆಗೆದ ಬಳಕ ನಮಗೆ ಭಾಳ ಆನಂದ ಆಯ್ತು ರೀ ಅದು.